गीत किती माजले भ्रष्टाचारी, कवी काशीनाथ महाजन, नाशिक आणि गायिका वंदना नाईक राजहंस, यवतमाळ. हतबल झाला इथे कायदा, हतबल झाला इथे कायदा, किडली दुनिया सारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. पूर्वी कधी तरी जे पाप होईल लपून अंधारात, आता बघती ना दिन रात, आला पापाला भारी ऊत. कसा यालाच गाय धार्जिनी, कसा यालाच गाय धार्जिनी, त्यांच्याच शिरते दारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. नको कष्ट नको अभ्यास, मिळे बाळ कडू बाळास, कॉपी करून हो रे पास, आहे वशिला पुला खास. मॅरिट बॅरिट झुट हे सगळे, मॅरिट बॅरिट झुट हे सगळे, पैसाच किमया सारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. नेते भलतेच हे निर्भीड, भर चौकात करती दंगे, पक्ष बदलती रातो रात, यांची निष्ठा खुर्ची संगे. दोषी ठरवू कुणास आता, दोषी ठरवू कुणास आता, जनता की हा पुढारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. किती योजना या सरकारी, तळे राखी तो अधिकारी, जो येईल मागून दारी, त्यावर खुश ही स्वारी. बंगलेवाले हप्ते देती, बंगलेवाले हप्ते देती, त्यांचाच हा कैवारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. ज्याचा त्याचा हात रंगेल, असे कुठवर हे चालेल.
ज्याचा त्याचा हात रंगेल, असे कुठवर हे चालेल. देश आपुला कोण तारील, रामराज्य कोण आणील. देश आपुला कोण तारील, रामराज्य कोण आणील. तळमळ माझी नेऊ नका हो, तळमळ माझी नेऊ नका हो, अशी ही हसण्यावारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. सारी वेशीला टांगून लाज, किती माजले भ्रष्टाचारी. धन्यवाद.